नाही.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्याकडे आलेले आहेत बघा जिंतीहून. अं, काय नाव आपलं?
बापू सुकळे.
बापू सुकळे. तर बघा हे,
नमस्कार.
तर ह्यांच्याकडं बेंटेक्स म्हणजे सोनं थोडक्यात म्हटलं तरी चालेल. सोन्याचं पॉलिश असेल त्याला.
पांढरा दे पांढरा. हां हां
हो साहेबा, सोन्याचं पॉलिश असतं ना त्याला.
हां आणि कॉपरचं पॉलिश असतं, वन ग्रॅममधलं बी असतं आणि पितळसारखं तसं बी असतं.
हां हां हां, तसं बी असतं. तर तुम्हाला ब बघायचं असेल तर तुम्हाला लगेचच्या लगेच बघाय भेटेल.
भेट
तर बघा आता एक एक वस्तू ती बाहेर काढतील. तुम्हाला जिथं पाहिजे तिथं तुम्हाला ते जागा पोच म्हटलं तरी सर्व्हिस पोच भेटेल जागेवरती.
सर्वेस पोच जागेवर,
तर तुम्हाला चांदी म्हटलं तरी बघा हम्म.
एक वर्षाची गॅरंटी कलरची.
एक वर्षाची गॅरंटी बघा ही. असे नमुने त्यांच्याकडं. हे लाल घ्यायचं असतं, हे लाल कापडावरती उठून देतं. लाल कापड घ्या, चला थोडा वेळ जाऊ दे, काय अडचण नाही. तर तुम्हाला मित्रांनो प्रत्येक गोष्ट आता इथं ह्यांच्याकडे बघायला भेटेल.
चला आपलंच हात आपल्या हातारल्या काय अडचण.
हम्म.
चालेल,
मोठ्या हाताला ना सगळ्या गोष्टी त्यात दाखवता येते ना हो.
हो चालेल की,
ते पडदाच काढला असता तिथला तरी.
चालेल की,
हम्म. हम्म.
सांगत जा.
हम्म.
हां, एक वर्षाची गॅरंटी. ह्या हिशोबाने गोटा चांदी, प्युअर गोटा चांदी असते म्हणजे खराब होत नाही, काय नाही. तुमची चांदी जसे पाच सहा महिन्यात खराब होते तसं हे पैंजण खराब होत नाही लवकर. ह्याला ॲल्युमिनियम आणि रुपा मिक्स करून तयार केलेला असतो. सा मोठे साईज ही आहे, लहान बी भरपूर डिझाईन आहे आपल्याकडं. तुम्हाला जसं लहान आवडलं लहान घ्या, मोठं आवडलं तर मोठं घ्या.
तर नवीन नवीन डिझाईनमध्ये त्यांच्याकडे आहेत बरं का मित्रांनो,
फॅन्सी डिझाईन बी असतात.
खास महिलांसाठी. हा <laughs> बऱ्याचशा डिझाईन या ठिकाणी उपलब्ध आहेत त्यांच्याकडं.
तर आपलं शॉप आहे भिगवणमध्ये, Shubham door and curtain house, Ganeshpeth या ठिकाणी. तर आपल्याकडे ते नेहमी येत असतात. तर त्यांना म्हटलं तुमच्याकडे काय डिझाईन असेल ते ते दाखवा, आपण प- तुमची एक छोटीशी जाहिरात करू म्हटलं. तर बघा,
काय?
खूप मटेरियल चांगलं राहतं, खराब होत नाही.
एक अशी अशा डिझाईन आहेत त्यांच्याकडं. तर अजून काय काय आपल्याकडे दाखवा.
अजून भरपूर काय आहे फॅन्सी किंवा कॉलेजच्या पोरींना
या डब्याने काय ठेवायचं होय.
कॉलेजच्या पोरींना जर लागत असेल तर यातली जी डिझाईन कुठली नाही आवडली, सर्व काय डिझाईन वापरली असेल तर दुसरी डिझाईन आपले फॅन्सीमधनं बी आहेत. असे कॉलेजच्या मुलींना किंवा जे आपल्याला ब्रॉड आवडत नसेल तर मग छोटं बी आहे.
अशा डिझाईन भरपूर आहेत त्यांच्याकडं. हां, आपल्याकडे सोन्यामध्ये काय आहे? सोनं म्हणजे काय आहे?
सोन्यामध्ये आपल्याकडं ज्वेलरी चोकर आहे, गंठण आहेत.
हां, ते बी एकदा दाखवा बरं प्रेक्षकांना, आमच्या आमच्या इन्स्टा फॅमिलीला ते बी दाखवा, म्हणजे काय होईल, तुम्हाला ऑर्डर भेटत जाईल.
ठीक
तर मित्रांनो, अजून भरपूर त्यांच्याकडं व्हरायटी आहे, तर ते अगदी थोड्या वेळातच ते दाखवतात. ते राहू दे असंच, फक्त माझं वाटलं तुमचा डाग किती त्यात भरती का. परी, तुला घ्यायचं का? तुला घ्यायचं?
नको.
नको नको, तसलं घ्यायचं होय तुला.
ओके, इथं ठेवते असं.
भरून
भरून ठेवू.
आपल्यामध्ये असे चोकर असतात, असे गंठण असते,
असे काही डिझाईन आहेत, असे बी काही गंठन आहेत.
असे कॉपरमधलं आहेत, हे खराब नाही होणार. आणि असे शॉर्टमध्ये पाहिजे असेल शॉर्टमध्ये आहे भरपूर. आणि ही असे चार लाईन आणि तीन लाईन असे फरक आहेत.
चांगलं ठेवायचं.
आणि असे तुम्हाला ते जर पॅटर्न घातले असेल तर हे पॅटर्न नवीन आलेलं आहे पट्टीबद्दल,
ते हा पॅटर्न हा पॅटर्न नवीन आलेला आहे बघा त्यांच्याकडं.
खूप काय चालतं. आणि हा असा बी पॅटर्न आहे. ज्यांना स्वस्त पाहिजे असेल तर स्वस्तवाला बी आहे उपलब्ध
ते कानातलं, नाकातलं, ते अंगठ्या.
आहे ना. असं वन ग्रॅम पाहिजे असेल तर वन ग्रॅमचं बी आहे.
ही मित्रांनो वन ग्रॅम असं वाटतं की सोनंच आहे बघा एकदम, म्हणजे सोन्याचं पॉलिश आहे थोडक्यात ह्याला, है ना हो, सोन्याचं पॉलिश.
हम्म सोन्याचं पॉलिश भरलेलं असतं गरम.
अंगठी, अंगठी अंगठी सुद्धा आहे त्यांच्याकडं.
अंगठी भरपूर आहे,
परत आपण म्हणतो ती बघा, ही सोनं आहे, सोनं.
एक नंबर.
<laughs>
हे तुम्ही रोज गरम पाण्यात यूज करू शकता. खराब झालं तर बदलून भेटेल.
खराब झालं तर बदलून सुद्धा भेटन.
बघा असे ओमचे, कोणाला स्वस्तिकचे,
जशा डिझाईन पाहिजे
असे लेडीज पाहिजे असेल लेडीज बी आहेत.
या आहेत लेडीजमध्ये. तसं आहे का?
असे कानातलं पाहिजे असेल असे बी भेटून जाईल.
आपण जर दुकानात गेलो तर पन्नास हजार, तीस हजार, चाळीस हजाराला तर काय सोनं, काय
असे पाहिजे
अरे इकडे डोक्यात ठेवून देऊ.
म्हणायचं याला सोनं.
थांब थांब, ते बारकं देते.
तर ही कितीला प्राइस बसते बरं ह्याची?
हे जे बसते ना ते अडीचशे रुपयापर्यंत बसतात,
बारकं देते तुला, थांब.
ही कितीला?
अडीचशे रुपये.
हे बघा, ही फक्त अडीचशे रुपयाला डिटेल सोनं आणि सेम टू सेम, कसलाच काहीच फरक नाही बघा मित्रांनो.
हा जर डिझाईन आवडत असेल मोराची तर हे बी एकशे ऐंशी रुपयापर्यंत बसतात.
एकशे ऐंशी रुपये मोराचे डिझाईन.
सहा महिने रोज घाला, यूज करा, काय अडचण येणार नाही, कलर जाणार नाही, काय नाही.
अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत बघा मित्रांनो त्यांच्याकडे घ्या घेण्यासारख्या आहेत.
आणि
घंटल घंटल बी आहे यांच्याकडं.
ज्यांना जर गोल्ड आवडत असेल घालायला तर त्यांच्यासाठी चेन सकट आणलेली आहे उपलब्ध.
लावा की त्यांना. ती कांडा होता ना मोठा
त्याचा गेला तर
गेला होय तो. तर मित्रांनो काही चेन गळ्यामध्ये ह्यापेक्षा जाड गण जाड कांडा सुद्धा भेटू शकतो ह्यांच्याकडं, उपलब्ध होईल त्यांच्याकडं. बऱ्याचशा काही गोष्टी आहेत त्यांच्याकडे मित्रांनो.
कांदा प्लसला किती करायचं?
ये म्हणून पण आला नाही हो.
उशीर झाला होता बाळा मला, म्हणून जमलं नाही
क्लासला सुट्टी होय?
कुठे गेलता?
मला यायला.
सुट्टी क्लासला
कस्टमर आलते, गिरायक आलते इथं.
होय?
हो.
सुट्टी होय कशाची?
कधी सुट्टी?
आता का पाच वाजता जायची?
शाळा सुटली होती शाळा.
तीनला होती ना?
हा.
आणि मग
आणि कुणाला गरम पाण्यातलं मनी पाहिजे असेल तर
अजून पाच वाजायचे,
हां, मनीसुद्धा सोन्यागत
प्यु
चार वाजले.
मणी.
प्युअर गॅरंटीचं मनी असतं.
मॅडमला फोन लावतो.
अशा मनीत जे गळ्यामध्ये आपण गंठनला ह्याला लावतो बघा, हे असे मणी
ट्युशन सुटली तर
रोज यूज केले तरी खराब नाही.
रोज यूज गरम पाण्यात जरी केलं तरी काहीही अडचण नाही. जर खराब झालं तर तुम्हाला ते बदलून भेटेल, बरोबर का हो?
पीसला पीस पीसला पीस बदलून भेट.
हां, पीसला पीस बदलून भेटेल तुम्हाला.
घ्यायची होते ना पप्पा. अहो, तुला खरंच म्हणते ट्युशन सुटली.
ठीक आहे.
बिस्किटचे
आता ही मित्रांनो बिस्किट चेन
नवीन मॉडेल हे जास्त चालतं बिस्किटचे.
बघा, हे मित्रांनो आले हे बिस्किट चेन बघितलं मित्रांनो.
आज ट्युशन नव्हती का माया?
तर तुम्हाला
सर्वच गोष्टी मिळत्या.
हां तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्हाला इन तुम त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देतील, पत्ता देतील, त्या कॉन कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्ही संपर्क साधा.
तुम्ही म्हणले तीन वाजता म्हणून मी म्हणले चल तीन वाजता.
तर तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
मला ग्रुपमध्ये ऍड करा बरं तुमच्या.
नव्याण्णव साठ सत्त्याण्णव छप्पन नव्याण्णव, दुसरा
हां
हा हा ते
नव्वद सहासष्ट पंच्याण्णव नव्वद नव्याण्णव.
हा
हां तर ज्यांनी कोणी लाईक केलं नसेल त्यांनी लाईक, शेअर, कमेंट करा.
दोन वाजता ट्युशन होती ना. तर गाडी
आपला इन्स्टा I D B आहे आणि Bhigwankar entertain YouTube channel बी आहे आपला.
तुझी चुकी सगळी.
हा दोन्हीवरती आपण हा ब्लॉग सोडणार आहे, तर तुम्ही कंटिन्यू बघा.
बिस्किट चेन दिसते बघू. बिस्किटासारखं येते का?
तर तुम्हाला एक परत एकदा एक दाखवतो.
हां सर्व.
केवढ्याला ही चेन?
उद्या सुट्टी.
तर चला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
नमस्कार.
धन्यवाद.
बाय.